मागासवर्गीयांवर होणाऱ्या अत्याचाराची सीबीआय मार्फत चौकशी व्हावी, दयावान संघटनेची मागणी. मागासवर्गीयांवर सातत्याने होणाऱ्या अत्याचार विरोधात सीबीआय चौकशीची मागणी व्हावी, असे आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून सोलापूरमध्ये 2 महिन्यात गोळ्या झाडून घेण्याची घटना घडली आहे. या अगोदर दिनांक 7/10/2023 रोजी सहाय्यक पोलीस अधिकारी आनंद मळाले व दुसरी घटना दिनांक 16/11/2023 रोजी राहुल शिरसाट आणि सोलापूर जिल्हा कारागृहामध्ये कार्यरत असणारे विकास कोळपे यांनी गोळी झाडून घेऊन जीव संपवण्याचा प्रयत्न केला आहे. औरंगाबाद ग्रामीण विरगाव पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक चंद्रशेखर रोडगे यांनी बौद्ध होमगार्ड विशाल अलाट याला 6 डिसेंबरला चैत्यभूमीला का गेला, भीम जयंती कशी करतो, जातीवाचक शिव्या दिल्या म्हणून विरगाव पोलीस स्टेशन समोरच विष प्राशन केले. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या जाचक त्रासाला कंटाळून हे सर्व घटना घडलेले आहेत. मागासवर्गीयावर सातत्याने अत्याचार होत आहेत. या सर्व घटनेचे सीबीआय चौकशी व्हावी, दोषीवर त्वरित कारवाई करण्यात यावी, जेणेकरून अशा घटना यापुढे घडणार नाही याची काळजी आपण घ्यावी व मागासवर्गीयावरती अन्याय अत्याचार त्वरित थांबवावे, तसेच अत्याचार प्रतिबंधात्मक कायद्याचे गठन करून अंमलबजावणी करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन आरबी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. निवेदन दिल्यानंतर हॉस्पिटलमध्ये जाऊन विकास कोळपे यांची भेट घेतली. यावेळी जननायक विश्वभूषण कांबळे, राहुल रोहित शिंदे, ऋषिकेश काटे, सूरज भालेराव, बुद्धभूषण कांबळे, विश्वरत्न कांबळे, महादेव सोनकांबळे आदी भीमसैनिक उपस्थित होते.
क्रांतिकारी जय भीम. छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केले व माझे बाप विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर अखंड भारत देश चालतो व कायदा सुव्यवस्थेमुळे पूर्ण भारत देश हे शांत आहे. त्याच पद्धतीने दिवसांदिवस अन्याय अत्याचार वाढत आहेत. महाराष्ट्र सरकारचं याकडे लक्ष नाही. 250 हत्याकांड महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. त्याच पद्धतीने सोलापूरमध्ये पोलीसमध्ये कार्यरत असणारे आनंद मळाले हे हात गोळी मारून घेऊन स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. त्याच पद्धतीने आमचे बंधू राहुल शिरसट यांनी गोळी मारून घेऊन जीव संपवण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने आमचे मित्र जिल्हा कारागृहामध्ये कार्यरत असणारे हे कामावर होते विकास कोळपे यांनी 3 गोळ्या झाडून घेतल्या, 3 गोळ्या आरपार झाल्या. मग ह्याचा सर्वस्व याला जबाबदार कोण? वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून हे जीवन संपवण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्याच पद्धतीने सरकार म्हणते की एकीकडे बेटी पढाव बेटी बढाव आणि दुसरीकडे म्हणताय की भारत अमृत 75वा अमृत महोत्सव साजरा केला जातोय आणि तिसरीकडे आमच्या समाजावर अन्याय अत्याचार, मागासवर्गीयांवर अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. ह्याकडे महाराष्ट्र सरकारचं लक्ष नाही. आणि आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या सर्वाची सीबीआय चौकशी झाली पाहिजे. आणि औरंगाबादमध्ये एक बौद्ध बांधव विशाल आल्हाट हा पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलिसांच्या जाचाला कंटाळून तू 6 डिसेंबरला काय केला, जयंती कशी करतो साजरी म्हणत हा पोलीस स्टेशनच्या समोरच विष प्राशन करून आपला जीवन संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्वाची सीबीआय चौकशी झाली पाहिजे, संबंधित जे आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि याला कुठं तर आळा बसला पाहिजे. अत्याचार प्रतिबंधात्मक कायदा जे आहे त्याचं गठन करून अंमलबजावणी करण्यात यावी आणि येणाऱ्या काळामध्ये अशा काही घटना होऊ नये म्हणून महाराष्ट्र सरकारने याची काळजी घ्यावी, अन्यथा सोलापूरमध्ये तीव्र आंदोलन करेल आणि ह्याचा पूर्ण पडसाद महाराष्ट्रभर उमटतील आणि याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र सरकार राहील, अशी महाराष्ट्र सरकारने नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.